वगैरे ज्याची काळजी घेत आहे ती आई. असं म्हटलंय, जे डॉक्टर आहेत त्याला वेदाची उपमा दिली, जे वडील आहेत त्यांना ईश्वराची उपमा दिली, आणि जी आई आहे त्या माऊलीला आपण जर विचार केला, जी काळजी घेते, औषध देते, तिला आईची उपमा दिली. म्हणून संत ही सुद्धा आपली आई आहे. तशी ही आपली व्यवहार्य अर्थाने आई आहे, तसं संत ही सुद्धा आपली. म्हणून काही काही वक्त्यांनी असं चिंतन करत असताना केलंय, लेकुराचे हित आणि वाहे माऊलीचे म्हणजे माऊलींचे चित्त. विठ्ठल विठ्ठल. झालं आपलं कीर्तन. फक्त आपण एक लक्षात ठेवा, ती आपली माऊली आहेच, परंतु आपण तिचं लेकरू झालं पाहिजे. ती माऊली आहे, परंतु आपण लेकरू तिचं झालं पाहिजे. याला आत या अनन्यता म्हणतात. ही अनन्यता आपल्या जीवनात साधली पाहिजे. काय काय लोक परमार्थात येतात, सुरुवातीला संशय असतो, परंतु शेवटीला श्रद्धा तयार होते. दुसरा वर्ग आहे, सुरुवातीला श्रद्धा आहे आणि नंतर संशय तयार होतो. तिसरा वर्ग आहे, सुरुवातीलाही संशय आणि शेवटलाही संशयच आहे. आणि चौथा वर्ग आहे, सुरुवातीलाही श्रद्धा आणि शेवटलाही श्रद्धा. विठ्ठल. पहिला वर्ग आहे सुरुवातीला संशय आणि नंतर श्रद्धा. अर्जुन. श्रीमद भगवद्गीतेत अर्जुनाने भरपूर प्रश्न विचारले आणि शेवटला तो म्हणतोय, नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. दुसरा वर्ग आहे सुरुवातीला श्रद्धा आणि नंतर संशय. आपल्या संप्रदायात याची भरपूर उदाहरणं आहेत. हा, गुरु शिष्य करत असताना काय काय अगोदर श्रद्धा असते, परंतु नंतर <laughs> संशय तयार होतो. हा, चला, उत्तर प्रदेशात घडलेली घटना आहे, परंतु चला आता काय अडचण नाही. हा, भरपूर मंडळी आहेत सुरुवातीला श्रद्धा. म्हणून मी काही काही मुलांना, त्यांना येणाऱ्या माणसांना मी सांगत असतो, तुम्ही आमच्याकडे आल्या आल्या डायरेक्ट आमच्यावर श्रद्धा ठेवू नका. तुम्ही अगोदर आमच्याकडे सानिध्यात राहा दहा पाच वर्ष, तुम्ही आमची खाजगी बैठक पहा कशी आहे, आमचं वागणं बोलणं कसं आहे. आणि दहा बारा वर्ष झाल्यानंतर मग तुम्हाला जर वाटलं हा माणूस आपल्या मैत्रीच्या योग्यतेचा आहे तर मग या. कारण सुरुवातीला काय काही श्रद्धा असते, परंतु नंतर नंतर श्रद्धा ठेवत असताना पण श्रद्धा चुकीच्या ठिकाणी जर गेली तर मग तिला तडा बसण्याची शक्यता आहे. चला, तिसरा वर्ग आहे <coughs> सुरुवातीलाही संशय आणि शेवटलाही परमार्थात असे काही माणसं पाहिले त्यांना सुरुवातीलाही संशयच होता आणि मरत असताना सुद्धा त्यांना विचारलं कसं काय चाललं, ते म्हणले काय सगळं असंच आहे सगळं. म्हणजे शेवटला सुद्धा काय आहे, संशयच आहे.
परंतु शेवटचा वर्ग असा आहे, त्याला असं म्हटलंय सुरुवातीलाही श्रद्धा आणि शेवटला सुद्धा श्रद्धा. तुकोबाराय वर्णन करत असताना म्हणतात, संताची पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावेदास झालो त्यांचा. महाराजांनी याच्यात एक गमत सांग गमक सांगितले नाथ महाराजांनी, या जगात तुम्ही कोणाचंही ऐकू नका, पंडिताचा फक्त ऐका परंतु ऐकू नका. पंडिताच्या वचनात द्यावे अनुमोदन, हित नोहे जाणतेने काही. शास्त्रीयाचे वचनी द्यावे अनुमोदन, हित नोहे जाणतेने काही. वेदांताच्या वचनात द्यावे अनुमोदन, हित नोहे जाणतेने काही. पुराणिकाचे वचनी द्यावे अनुमोदन, हित नोहे जाणतेने काही. संतांचे वचनी द्यावे अनुमोदन, एका जनार्दन हित तेने होय. संतांचा एका आपलं हित होईल, लेकुराचे हित ही माऊली सुद्धा आपली हित पाहते. विठ्ठल. फक्त संतांकडे जात असताना विश्वासपूर्वक आपण संतांकडे गेलं पाहिजे, म्हणून असा विश्वास आपल्याकडे असू द्या. विश्वासाबद्दल एक गोष्ट खूप मला आवडते. शिवखेडा नावाचे साहित्यिक आहे माधव महाराज. त्या गोष्टीचं शीर्षक असं आहे, मला खात्री होती तू येशील. दोन मित्र होते म्हणे, बालपणी सोबत होते, शाळेतही सोबतच होते. योगायोगाने मिलिटरीत भरती झाले, त्यांना कॅप्टन सुद्धा एकच मिळाला. आणि सीमेवर लढत असताना एकाचं नाव होतं हॅरी, एकाचं नाव होतं बिल. तो बिल थोडासा साईडला लढत होता, शत्रूची गोळी आली आणि त्या बिलला लागली. लागल्याबरोबर त्या बिलने आवाज दिला, हॅरी मला गोळी लागली रे, लवकर ये, मला गोळी लागली. त्यावेळेस त्या हॅरीने सरांना विचारलं, सर जाऊ का बरं? ते सर म्हणाले, अरे त्याच्या आवाजावरून असं वाटतंय तो जगणार नाही, जाताना तुला जर एखादी गोळी लागली तर आपल्या तुकडीत माणसं कमी आहेत, नको जाऊ. पुन्हा चार दोन मिनिटांनी आवाज आला, हॅरी लवकर ये रे. परत दहा पाच मिनिटांनी आवाज आला आणि नंतर त्या हॅरीने सरांना सांगितलं, सर तुम्ही आता परवानगी द्या किंवा नका देऊ, मी जाणार म्हणजे जाणार. तो गेला, असा सरपटत सरपटत गेला. त्यांनी त्या बिलच्या जवळ गेला, दहा पाच सेकंद बिल जिवंत होता आणि तो मेला. त्याला ओढत ओढत सरांच्या जवळ आणलं. त्यावेळेस सरांना ते दृश्य पाहून राग आला. सर म्हणाले, तुला म्हंटल होतं ना हा वाचणार नाही, का गेला मग त्याच्याकडे? याद राख, अशी चूक पुन्हा जीवनात दुसऱ्यांदा झाली नाही पाहिजे. त्यावेळेस तो हॅरी म्हणतोय, सर मी चूक नाही हो केली, मी जे केलं ते बरोबर केलंय. म्हटले काय बरोबर केलं? सर मी या बिलच्या जवळ ज्यावेळेस गेलो होतो ना, दहा पाच सेकंद बिल जिवंत होता, त्याने एक वाक्य आनंदाने उच्चारला आणि तो मेला. त्याचं ते शेवटचं वाक्य होतं म्हणे, मला खात्री होती तू येशील.
म्हणजे याला काय म्हणतात? विश्वास. तसं संतांवरती पण आपला विश्वास असू द्या. जर आपला विश्वास तेवढा असेल तर मग संत आपली जबाबदारी घेतात. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे आहेत. ओझे घ्यायचं म्हणजे काय करायचं? काही माल घ्यायचा आणि संतांच्या डोक्यावर द्यायचा का? काय काही दगड वगैरे घ्यायचे आणि संतांच्या पाठीवर द्यायचे? ओझे म्हणजे ते ओझे नाही, माझ्या कल्याणाची हिताची जबाबदारी आता काय करा तुम्ही तुमच्यावरती घ्या. कारण कल्याण आपलं कशाने आहे? हित कशात आहे? देवाच्या प्राप्तीत. आणि ती प्राप्ती संतांच्या सेवेत होते, संतांच्या संगतीत होते. म्हणून हित ते करावे देवाचे चिंतन किंवा हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते. म्हणून अशी जर आपण संतांच्या सहवासात राहून सेवा केली तर संत ती आपली काळजी घेतात, आपल्या हिताची जबाबदारी घेतात. म्हणून तुका म्हणे माझे तुम्हा संतांवरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. विठ्ठल विठ्ठल. झाली आपली वेळ. खरं तर या कुटुंबातून जी आमची ही माता माऊली गेलेली आहे, आम्ही आता एक दोन तास आलो, निघून जाणार आहोत. परंतु लोक हो, ज्यांची आई गेली खरं दुःख त्यांना माहिती असतं. ती माता माऊली इथं जिथं कुठं बसत असेल ती जागा आता पोरकी दिसत असेल. प्रामुख्याने आमचे तुकाराम बुवा आळंदीहून आल्यानंतर त्यांच्या तोंडावरून हात ती ज्यावेळेस आई फिरवत असेल त्यावेळेस तो काही आनंद आपल्या जीवनातला वेगळा राहतो. आमची आई सुद्धा, माझी आई सुद्धा, मी ज्यावेळेस आळंदीला आलो तिला माहिती नव्हतं आपलं मुलगा आपलं पोरग नेमकं कुठं राहतंय. तर ती देऊ फाट्याला उभी होती. मकर संक्रांतीला काही महिला आलेल्या होत्या, ती देऊ फाट्याला उभी होती. आणि रोडच्या, मी त्यावेळेस काळ्यावाडीला राहायचो रेड्डे महाराजांकडे, तर ती पलीकडल्या साईडला उभी होती आणि ती जो मुलगा धोत्रावर दिसल त्या मुलाला विचारायची, ओ महाराज आमचं पोरग आहे का हो इथं? ते म्हणायचे नाव काय आहे? ते म्हणायचे माझ्या पोराचं नाव भिवराज आहे, माझं पूर्वीचं नाव भिवराज होतं. हां, आणि भिवराज माझं आळंद त्याला युवराज झालं, त्याच्यामुळे कोणाला काही त्याचा मेळ लागाना. जे वाण द्यायला आलेली ती पलीकडे उभ्या राहायची आणि विचारायची, ओ महाराज माझा मुलगा पाहिला का हो, माझं पोरग पाहिलं का हो? योगायोग लोक वास मी नेमकं पायी पायी चाललो होतो, आळंदीत दर्शनाला चाललो होतो. योगायोगाने मी माझी आणि तिची भेट झाली. ती जी भेट होती ती भेट माझ्या आयुष्यभर स्मरणात राहण्यासारखी आहे. म्हणजे आईचं काय प्रेम असतं महाराज. आम्ही आता पंचवीस सत्तावीस वर्ष झालीत ना आम्ही घर सोडलेलं, आमचा आणि घराचा काही संबंध राहिला नाही आता या क्षणापर्यंत नाही. वर्षातून एखाद्या वेळेस जायचं, तरीसुद्धा आमची आई मला ते कारलं, ती भेंडीची भाजी, मेथीची मला एक आवडते, तर दिवसभर ती सगळं तयार करून ठेवते. आमचे महाराज येणार, आमचे महाराज येणार. संबंध एवढा कमी झालाय तरी पण त्या आईची एक. आणि मी सुद्धा विचार करतो, आता आम्ही अक्का म्हणतो, कोणाचा जर फोन आला, गाव ते गाव असतं महाराज, परंतु सकाळी बरोबर माझ्या आईचा मला फोन येत नाही कधी, तिला फोन करायचं कळत नाही. एखाद्या वेळेस करायचं ठरलं तर दुसऱ्याच्या फोनवरून, पण मला वर्षभर जरी तिचा नाही फोन आला तर कीर्तनाच्या दिवशी नक्की येणार म्हणजे येणार. महाराज, ती मला आवाजावर बोलते, महाराज कधी येणार तुम्ही? बरं बरं मी कारले ते सगळं आणून ठेवते. म्हणजे आपण मला तुम्हाला भावनिक नाही करायचं, माझा स्वभावही नाही तो, परंतु ही जी उणीव असते प्रत्येकाने जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत आपण किंमत केली पाहिजे. आणि अशा श्राद्धाच्या कार्यक्रमातून, अशा या मोठ्या मोठ्या समारंभातून आपण एक निर्णय घेतला पाहिजे की जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत तरी. असं मी एक वाक्य ऐकलं होतं की आई कशाला म्हणतात? आ म्हणजे आपुलकी प्रेम आणि ई म्हणजे ईश्वर. जो प्रेमाचा आपुलकीचा ईश्वर आहे त्याला आई म्हणतात. म्हणून आपण सुद्धा तुकाराम महाराजांच्या या दुःखात, इतकी चांगली मुलं आहेत आमचे तुकाराम महाराज, आमचे गणेश महाराज. खरं तर तुमच्या समोर मला म्हणावं लागतं तुकाराम महाराज, गणेश महाराज, परंतु कोरोनाच्या कालावधीत आमचे.